मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. ग्रामीण विकासाचा केंद्रबिंदू मानला जाणाऱ्या जिल्हा परिषदांच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास होणं अपेक्षित असतं. मात्र लोकप्रतिनिधी आणि या प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी हा जो वर्ग आहे यांच्या हातामध्ये असतं की जिल्ह्याचा सर्वांगीण विकास खरंच प्रामाणिकपणे करायचा आहे की स्वतःचा विकास करायचा आहे. आज जवळपास राज्यातील सर्वच जिल्हा परिषदांमधील हीच परिस्थिती आहे. प्रातिनिधिक म्हणून जालना जिल्हा परिषदेचं जर आपण उदाहरण घेतलं तर जालना जिल्हा परिषदेमध्ये आज काय सुरू आहे हे विकासाचं केंद्रबिंदू कमी आणि भ्रष्टाचाराचं कुरण अधिक अशी भावना आता सर्वसामान्यांची झाली आहे. आणि ही भावना या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या विविध ग्रामपंचायतींचे पदाधिकारी, सरपंचांची ही भावना होते. म्हणजे ही फार चिंतेची बाब आहे, धोक्याची घंटा आहे. यंत्रणा पोखरून टाकली आहे या भ्रष्टाचाराच्या सुरसकथांनी. आणि हे मी म्हणत नाहीये, तुम्ही हा व्हिडिओ बघा, बघा हे सरपंच काय त्यांची व्यथा व्यक्त करतायत. तो व्हिडिओ अगोदर तुम्ही बघा, नंतर आपण या विषयावर चर्चा करू.
या ठिकाणी मागील जवळपास 7 दिवसापूर्वी दलित वस्तीच्या सुधार निधी हा शासनातर्फे मंजूर करण्यात आला होता आणि त्या यादीप्रमाणे ग्रामपंचायत किंवा गावाला हा विकास निधी देण्याचं या ठिकाणी शासनानं ठरवलं होतं. त्याची मंजुरी देखील यादीप्रमाणे ही या ठिकाणी झाली आहे. परंतु आम्हाला सरपंचांना या निधीबाबत कोणतीही माहिती किंवा प्रमा आदेश या ठिकाणी मिळालेले नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज मी रामनगर ग्रामपंचायततर्फे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मला एक व्हॉट्सअपवर निधीबाबतची मला एक यादी ही या ठिकाणी मिळाली होती. त्या यादीमध्ये माझ्या गावचे 4 नावं हे या ठिकाणी आले असताना फक्त एक 5 लाख रुपयाचा परमा किंवा मंजूर झाल्याबाबतची यादी मला मिळाली, परंतु बाकीच्या ज्या परमा आहेत किंवा वर्क ऑर्डर आहेत या कुठे आहेत या ठिकाणी कोणी या ठिकाणी आम्ही अनेक वेळा आलो परंतु आम्हाला माहिती या ठिकाणी मिळत नाही, अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे नेमकं निधीचं काय होतं आणि कुठं त्या परमा जातात याची माहिती कोणी आम्हाला या ठिकाणी सांगत नाही. आम्ही आमचा हक्काचा निधी आहे, ग्रामीण भागाचा विकास करताना दलित वस्ती सुधारमध्ये निधी हा आम्हाला मिळतो आणि त्याच्यामध्ये ग्रामपंचायती काम करत असतात, परंतु निधीबाबत कोणी आम्हाला या ठिकाणी सांगत नाही.
काय नाव सर?
मी ॲडव्होकेट गोपाल मोरे, सरपंच रामनगर. आमच्या सर्व सरपंचांचं या ठिकाणी तेच म्हणणं आहे की आम्हाला विकास निधी विकास करत असताना ग्रामीण भागाचा दलित वस्ती सुधार निधी हा देण्यात यावा आणि समान हक्कामध्ये आम्हाला वाटप करण्यात यावं, त्याची माहिती आम्हाला वेळोवेळी देण्यात येऊन त्याच्या परमा या आमच्याच हातामध्ये संबंधितांनी द्याव्यात असे या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या निवेदनात इतर कुणामार्फत प्रमा देऊ नये याचा असा उल्लेख आहे, त्याचा काय विषय?
याच्यामध्ये इतर कोणामार्फत म्हणजे आम्हाला परमा मिळाल्याच नाही. आम्हाला अशी माहिती भेटते बाहेरून की एखाद्यानं तो आम्हाला परमाच्या बाबत पैसे मागितलेले, आम्ही काम करावं का? म्हणजे ग्रामपंचायतचा निधी असताना इथं पैशाचा कुठं संबंध येतो हे या ठिकाणी आम्हाला समजत नाही.
बघितला तुम्ही व्हिडिओ, ऐकलं ते सरपंच काय म्हणतायत? जालना तालुक्यातील रामनगर येथील ते सरपंच आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला उभे असलेलेही सरपंच किंवा इतर ग्रामपंचायतींचे पदाधिकारी आहेत. त्यांची व्यथा काय आहे? ग्रामीण विकासासाठी जे काही विकास कामांचा निधी येतो, विकास कामे मंजूर होतात आणि त्याच्या ज्या काही कार्यारंभ आदेश प्रमा असतात, प्रशासकीय मान्यता असतात, त्या प्रशासकीय मान्यता घेण्यासाठी मात्र त्यांना टाळाटाळ केली जाते, झुलवत ठेवलं जातंय. आणि अनेकदा तर या प्रशासकीय मान्यता हव्या असतील तर कुठल्या तरी लोकप्रतिनिधीच्या स्वीय सहाय्यकाकडे, त्याने नेमलेल्या मध्यस्थाकडे किंवा त्यांच्या PA कडे जावे लागते. हा काय प्रकार आहे? आणि या सगळ्या गोंधळाच्या प्रकारामुळे हे सरपंच, हे पदाधिकारी, हे गुत्तेदार, हे ठेकेदार, काम घेणारे कंत्राटदार सगळे सगळे त्रस्त झालेले आहेत. जालना जिल्हा परिषदेमध्ये एवढा हा गोंधळ का माजलेला आहे? एवढा हा अनागोंदी कारभार कुणाच्या आशीर्वादाने चालतोय? एवढा हा अनागोंदी कारभार आणि हा जो काही प्रकार आहे हा नेमका चालतो कसा? आणि हा प्रकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा तत्सम विभागाचे HOD असतील यांना दिसत नाही का? मग का हे कारवाई करत नाही? का हा प्रकार थांबत नाही? का हे सरपंच, पदाधिकारी, ठेकेदार असा आरोप करतायत? याचा विचार कोणी करणार आहे? यावर नियंत्रण येणार आहे? यावर प्रतिबंध लागेल का? लाचखोरी, टक्केवारी हा जो काही आरोप होतोय हा थांबेल का? आणि असं कोणी करत असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा त्रयस्थ यंत्रणा असेल, त्यांच्यावर कुणाचा तरी चाबूक हवाय की नको? हा खरा मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटतंय याबद्दल हे जरूर तुम्ही नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.